तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
महिलांनी स्वयंउद्योगाला प्राधान्य द्यावे, सौ अश्विनी मगदूम. बोरगाव येथे गौरी गणेश संस्थेची सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. समाजातील सर्वच क्षेत्रात महिलांनी आर्थिक स्तर उंचावण्यासाठी पुढे येणं गरजेचं आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री अभय मगदूम यांनी समाजातील प्रत्येक महिलांनी स्वबळावर उभे राहावे यासाठी बँकेच्या माध्यमातून योजना आखल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण सर्वांना आर्थिक मदत करत आहोत. संस्थेची आर्थिक प्रगती व्हावी यासाठी गौरी गणेश महिला कोऑपरेटिव्ह सोसायटीकडून महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्न केले आहेत. येणाऱ्या काळात महिलांनी स्वतंत्र उद्योग निर्माण करावे, असं मत श्री गौरी गणेश महिला कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड, बोरगावच्या अध्यक्षा सौ अश्विनी मगदूम यांनी व्यक्त केले. त्या आयोजित संस्थेच्या सातव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होत्या. बोरगाव येथे संस्थेची सातवी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. संस्थापक अध्यक्ष नगरसेवक अभयकुमार मगदूम यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या सभेस महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पुढे बोलताना सौ अश्विनी मगदूम म्हणाल्या की, महिलांनी महिलांसाठी स्थापन केलेल्या या संस्थेत एकूण 760 सभासद असून 5,62,000 रुपयांचं शेअर भांडवल आहे. 8,71,88,000 इतकी ठेव असून संस्थेकडून 4,50,61,000चं कर्ज वितरण केलं आहे. संस्थेस अहवाल सालात 6,89,000 रुपयांचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती त्यांनी दिली. संचालिका शोभा हावले म्हणाल्या की, आधुनिक काळात महिला आर्थिकदृष्ट्या मजबूत बनली पाहिजे. महिला सबलीकरणाच्या माध्यमातून सुसंस्कृत कुटुंब घडवत चांगले समाज घडवण्याकडे महिलांनी लक्ष दिलं पाहिजे. या हेतूने गौरी गणेश महिला सोसायटीची स्थापना करण्यात आली असून सर्वांनी संस्था प्रगतीत सहकार्य करावं, असं त्यांनी सांगितलं. यावेळी गौरी गणेश महिला बँकेकडून समाजातील गुणवंत विद्यार्थी, वकील, इंजिनियर व बोरगाव, अक्कोळ, गळतगा येथील उत्कृष्ट संचालक मंडळ, कर्मचारी यांचा यथोचित सन्मान व सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष सुजाता पाटील, संचालिका शोभा हवले, प्रीती पाटील, आशाराणी पाटील, विनयश्री बसवण्णवर, जस्मिन मुजावर, रेवती पाटील, मीनाक्षी रोड्ड, उषा पाटील, लक्ष्मी कांबळे, कलावती खोत, सरोजिनी मगदूम, विद्या पाटील, सुषमा मगदूम, सरोजिनी फिरगन्नावर, प्रियांका वठारे, तेजस्विनी पाटील यांच्यासह शिरगाववाडी, अक्कुळ, गळतगा शाखेच्या संचालिका, सभासद उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.